नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर गावामध्ये Jio network समस्या उत्पन्न झालेली आहे आणि समस्या निर्माण झालेली आहे, जे की नेटचा वापर करते वेळेस लोकांना समस्या निर्माण झाली. त्याबद्दल आपले विचार पत्रकार गणेश जयस्वाल हे आपलं मत मांडते वेळेस त्यांनी या Jio network संदर्भात त्यांनी खुलासा केला आणि त्यांना ज्या अडचणी निर्माण झाल्या या अडचणीबद्दल त्यांनी आपलं मत व्यक्त केले. हे समोरप्रमाणे. इस्लापूर गावामध्ये आणि हे जे इस्लापूर एवढा एरिया आहे, इथं जिओचं नेटवर्क हे कसं भेटते, त्याबद्दल काय मत आहे?
नाही, बरोबर, जिओची सेवा इथं बरोबर नाही.
हां.
इथं कार्यालय असून काहीही सांगत नाहीत.
हो. हां.
वरिष्ठाचा नंबर देतात आणि आपण स्वतः त्याला बोला म्हणतात.
हो.
या कार्यालयामध्ये बरोबर सुविधा नाही आणि रेंज पण नाही.
आणि महिन्याला जे बिल आहे तुम्हाला प्रत्येक महिन्या
ते भुर्दंड भुर्दंड भरावा लागत आहे त्याचं.
नेटवर्क वगैरे येते का?
नाही येत नाही, येत नाही, नेटवर्क येत नाही.
हां, जसं प- पाहिजे तसं, जसं एअरटेलचं देत आहे तसं भेटणार गेलं असं म्हणायचं आहे आहे की नाही?
नाही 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 ना, भेटणार आला ना. नाही भेटणार आला.
आणि रिचार्ज करा म्हणाले बार बार.
रिचार्ज करा म्हणाले, बारा मेस रिचार्ज करतो. जवळपास आम्ही दोन वर्ष झालं जिओचं कार्ड वापराले, त्याला काही नाही.
हां
बी एस एन एल बदलून आम्ही जिओ घेतला, चांगली सेवा देतील असं वाटलं, पण सेवा काही देणं झाली त्याने.
हां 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 द्या. हो. हो.
दोन तीन वेळेस ऑफिसला जाऊन आलो, कर्मचारी सगळे उडवाउडीची उत्तर देत आहेत.
देणार गेले आहे की नाही? हां. बरं
परिसरामध्ये टावर येत नसल्यामुळे सगळे जिओ जिओवाले जे सिमवाले आहेत नेटवर्क नसल्यामुळे परेशान आहेत.
बरं, इस्ला आता तुमची एक इच्छा आहे की बा इस्लापूर म- गावामध्ये जास्त नेटवर्क द्यावा, फाय जी चलाव, फोर जी चलाव, अशी तुमची इच्छा आहे.
हो हो, बिलकुल द्यायला द्यायला पाहिजे. हो, नसतं पण ना पैसे ऑफिस करणार नाही, मी जिओ बंद करून टाकतो.
आणि नसेल तर तुमचे तुम्हाला पैसे वापस करा. आता जे काय तुमचं नेटवर्क नाही इतक्या सालापासून त्याचे पैसे रिटर्न करा अशी तुमची इच्छा आहे का?
हो, ते काय देतात भाऊ पैसे ऑफिस
तरी काय शासनाचा जी आर असतो तो.
आहे का?
हां, असेल तर भेटाव, असेल तर.
भेटलं भेटलं तर चांगलंच आहे.
बरं बरं बरं. बोनगीर मामा, समाजामधून काही तक्रार वगैरे? सामान्य जनतेमधून आणि तुम्ही जिओचं सिम वापरता या संदर्भात तुम्हाला नेटवर्क वगैरे बरोबर भेटते का, याच्याबद्दल तुम्ही काय मत मांडू शकता?
आता बाकीच्यापेक्षा जिओचं नेटवर्क पहिल्या सुरूला फ्रीमध्ये दिल्यामुळं आम्ही सर्वांना सगळे बाकीचे आयडियाचे, एअरटेलचे सगळे बंद केले आणि जिओचं मोबाईल घेतलं.
हं. हो.
आणि जिओचं मोबाईल घेतल्याच्यानंतर आम्हाला वाटलं हे चांगली सुविधा देईल, परंतु जिओचं मोबाईल आता प्रचंड म्हणजे लाभधारक झाले.
हं. हं.
प्रचंड लोकांकडे जिओचे कार्ड असल्यामुळं आता जिओ जे जिओ जे कंपनी आहे त्यांनी आता नेटवर्क कमी केलं, वेळेवर आम्हाला नेटवर्क देत नाही.
हं. हो. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अठ्ठावीस दिवसाचा महिना, काय महिने तीस दिवसाचे आतं, काय महिने एकतीस दिवसाचे आतं.
हं. हं. हो.
आता तुम्ही सरसकट अठ्ठावीसच दिवसाचा महिना धरायले, हे जिओचं बरोबर नाही. कमीत कमी तुमचे एवढे एवढे कस्टमर असल्यामुळं कमीत कमी एकतीस तारखेचा तरी महिन्याचा तीन दिवस वाढले पाहिजे.
सदरील तक्रार ज्या की टावर संदर्भात जे की घरामध्ये गेल्याच्यानंतर काही काड्या येतात आणि त्यानंतर आवाज येत नाही, नेट चालत नाही, व्यवस्थित फास्ट चालत नाही.
जे आम्ही जे बॅलन्स टाकतो की नाही अठ्ठावीस दिवसात तुम्हाला आम्हाला बरोबर प्रत्येक महिन्याला अठ्ठा एकच दिवस महिना महिना आहे. फेब्रुवारी हा महिना अठ्ठावीस दिवसाचा आहे.
ज्या प्रकारे एअरटेलचं नेटवर्क चलते आणि नेटचा वापर होतो त्याप्रमाणे जिओचंही नेटवर्क नसल्यामुळं लोकांमध्ये
बाकीचे सर्व महिने जे आहेत अकरा महिने काही तीस दिवसाचे आहेत काही एकतीस दिवसाचे आहेत. आमचं म्हणणं आहे बा तीन दिवस तुम्ही वाढवले पाहिजे त्याच्यामध्ये रिचार्जमध्ये.
म्हणजे महिन्या टू महिना द्यावा असं तुमचं म्हणणं आहे.
तक्रारीची भावना निर्माण झाली आहे, तक्रारी येत आहे.
महिन्याला म्हणत अठ्ठावीस दिवसाच्या महिन्यात अठ्ठावीस घ्या, तीसच्या जागी तीस घ्या, एकतीसच्या जागी एकतीस घ्या.
आणि जिओचे मोबाईल आहेत छोटे, जे की त्यांना ही समस्या निर्माण झाली, अशी आमच्याकडे
जो महिना जेवढा आहे त्या महिन्याप्रमाणे तुम्ही आम्हाला लाभ द्या ना.
म्हणजे जे जानेवारी महिना समजा, मार्च महिना, फेब्रुवारी महिना, हे जे महिने आहेत,
मौखिक स्वरूपाची तक्रार
हां
जनतेनं दिली होती,
कोणता एकतीसचा महिना आहे, कोणता तीसचा आहे आणि कोणता अठ्ठावीसचा आहे,
आता एकच
जनतेनं सांगले
तर
अठ्ठावीसचा आहे
होते.
या नियमा महिनेवारी जसं आहे तसं जसं या महिन्यात रिचार्ज केला त्याच महिन्यापर्यंत रिचार्ज भेटावा,
त्यामुळे सदरील आम्ही इस्लापूर जिओ
झालं पाहिजे.
तीस दिवसाचा म्हणजे एकतीस दिवसाचा.
इथे शॉपवर गेले असता तर त्यांना आम्ही
आता तुम्ही अठ्ठावीसशे दिवसाचा सरसकट धरायले, हे हे बंद झालं पाहिजे
हां हां हां
विचारणा केल्या, कोण जो आहे या जिओ टावर संदर्भात त्यांचा त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा.
अठ्ठावीस दिवसाचं. त्याच्यामध्ये आम्ही जे कस्टमर आहोत, तुम्ही जिओचे जिओचे आम्ही जे कस्टमर घेतलो त्याच्यात कमीत कमी कंपनीला माझं म्हणणं बा तीन दिवस तुम्ही वाढवून द्या.
परंतु त्यांनी
तीन दिवस वाढवणार. चला, एक समस्या आहे तुमची, हे एक समस्या
हां अठ्ठावीस हा
न सांगितल्यामुळे किंवा किंवा जे आहे मेन असू द्या, अंबानी असू
आहे. बरं, आता तुम्ही मोबाईल वगैरे चालवता तेव्हा नेटवर्क वगैरे फास्ट चालते का मोबाईल?
नाही चालत,
हम्म.
द्या, कोणी असू द्या, परंतु ज्या लोकांच्या तक्रारी अशा आल्या की आम्ही पैसे तर
नेट चालत येत नाही बरोबर, टावर येणं झाला. आता पहिले जसं टावर येत गेले टावर नाही, नेट तर
हम्म.
भरतो दीडशे रुपये वगैरे, परंतु आम्हाला ज्याप्रमाणे आम्हाला नेटवर्क पाहिजेत, ज्याप्रमाणे आमचा मोबाईल चला पाहिजे त्याप्रमाणे आमचा मोबाईल चलत नाही.
बिलकुलच न बंद व्हायला. पैसे तर तुम्ही भरून घेता, जसे पैसे भरले त्याप्रमाणे नेट बी मोबाईलवाल्याला दिले पाहिजे ना.
आणि जेव्हा आम्ही
बरं, हां,
नाही जर असं जर तुम्ही केलं तर आम्हाला सुद्धा सिम बदलून दुसरं कोणातरी कंपनी घ्यायची पाहिजे.
मोबाईल बंद होतो तेव्हा कंपनीचे फोन येतात की रिचार्ज मारा.
मग पहिलं तर तुम्ही मग पहिलं सिम कोणतं होतं तुमचं?
आम्ही रिचार्ज मारण्यासाठी तयार आहोत, परंतु नेटवर्क नसल्यामुळं किंवा
आमचं आयडियाचं होतं,
आता मग जिओचं कसं काय घेतले मग?
जे फ्लुएन्सी आहे, जे टावर संदर्भात जे फ्रिक्वेन्सी आहे ते
आता फ्री झालं बा या त्या आयडियापेक्षा ते जरा चांगलं ते वाटलं पहिल्यांदा घेते वेळेस.
मग जिओवाले पहिले तूप द्यायल्यानंतर रूप काढाले का?
बरोबर आहे किंवा नाही ही तपासणी एका रिलायन्स जिओ कंपनीला हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
मग आता ते पहिल्या सुरूला लालची लावले ना, आता काय आमचं सुरू करायला म्हणजे लाव कस्टमरचं.
आणि त्यामुळे खेडेगावात चांगल्या प्रकारे जिओचं नेटवर्क चालत असते असेही त्यांनी
बरं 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 बरं. आता तुम्ही म्हणजे नेटवर्क आता तुम्ही फोर जी वापरू राहिले समजा,
हो
समस्याचं वर्गीकरण केलेले आहे.
तर ते जिओच्या याच्यामध्ये सिम आहे
परंतु
हो
या खा या मोबाईलमध्ये,
इस्लापूर गाव जे की
हो जिओची सिम आहे,
मग असं ते नेट चालू केलं तर नेट बरोबर पळा गेलं का?
तालुका स्तरीय स्तरीय गाव असल्यामुळं
नेट बरोबर येत नाही.
दाखवा बरं जरा, यायला की नाही बघू बरं.
इथं नेटवर्कची काय
बघा नाही
आंधळा झाला हो जरा बघू.
समस्या निर्माण झाली हे खरोखरच
चालू आहे आता.
हां, आणि तुमचा
या यायला का नेट गर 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 फिरायला
पाहण्याचा भाग आहे. त्यामुळे रिलायन्स
नाही नाही,
जागेवर थांबायला.
जिओ
हो हो, ये पाय हे नेट हो.
हां आहे की आता आहे का नेट यायला यायला
जी कंपनी आहे यांनी या
हां हां, हे लय स्लो यायलो.
स्लो
संदर्भात
आता एखादी व्हिडिओ ओपन करा
नेट यायला.
काळजीपूर्वक
बरं तुम्ही.
आता व्हिडिओ ओपन करून
पाहणी करा आणि
हां,
दाखवतो.
ज्याप्रमाणे की जिथं समस्या निर्माण झाली
दाखवा.
आता हे
त्या
हां, करा,
व्हिडिओ ओपन केलं.
समस्याचा तोडगा काढण्यात यावी आणि जनतेला नाराज न करता किंवा जनतेच्या ज्या
एकाला बटन मारा. हं, मारल्या बटन.
हे बाय हे बाबा हे बा कसं गोल गोल फिरायला.
मोबाईलच्या ज्या समस्या निर्माण झाल्या टावर संदर्भात त्या
हां, गोल गोल फिरायला आहे की नाही?
हा यायला का नेट?
नाही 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 नाही,
समस्या कशा दूर होतील
पैसे तर भरले आम्ही.
हां, फास्ट असं चालला गेलं
या ही बाबीकडे लक्ष
नाही
असं तुमचं म्हणणं आहे
देण्याची
ना, अहो चालतच नाही.
की नाही? हो, ये पहा, हो बरोबर आहे, परिस्थितीच आहे.
वस्तुस्थिती गरज आहे. आणि त्यामुळे जनतेनेही असा प्रश्न आमच्याकडे निर्माण केलेला होता की जे
हे बाई नेट चालू केलं, हे कॉल फायचा असेल तर नेट नाही.
JansevaNews आमच्या पत्रकारितेचं हे चॅनल आम्ही हे केलं, सर्च केलं, हे सर्च व्हायला आणि काय सर्च झालेच नाही पाहिजे.
आम्ही रिचार्ज करत आहोत त्यांचे जर आम्हाला दोन एक दोन वर्षापासून समस्या आहे, त्यामुळे जेवढ्या वेळेस आम्ही रिचार्ज केलो
झालं का?
म्हणजे वास्तविक परिस्थिती हे पहा अशी आहे या नेटवर्कची, जेणेकरून याला आता हे माझं चॅनल पाहिजेत होतं त्याला JansevaNews, तर आणि घ्यायला इतका वेळ लागत आहे.
तेवढाच आम्हाला जसा फायदा पाहिजे जसा फाय फायदा व्हायला पाहिजेत होता तसा नाही झाला, त्याच्यामुळं आम्हाला पैसे जिओ कंपनीकडून रिटर्न होतेत का,
आणि बाबा इथं काड्याही बघा, यांनी आज इथं JansevaNews असा आमच्या इथं कार्यालयामध्ये आहे, तरी हे पहा इतका वेळ लागायला त्यांना, म्हणजे एक चॅनल म्हणजे ते ओपन करण्यासाठी.
असेही त्यांनी आम्हाला मौखिक स्वरूपाची विचारणा केलेली होती. परंतु आम्ही अंबानीकडं आमच्या जनसेवा न्यूजच्या माध्यमातून तक्रार जाव जर झाले तर अंबानीचं इस्लापूर गावासाठी जे
तर अशा जनतेच्या जे समस्या आहेत अशा पुष्कळच्या आहेत.
जिओची सिम वापरत आहे यांना इस्लापूर गावासाठीही त्यांनी देऊ शकतेत.
त्याच्यामुळं तुमचं म्हणणं आहे की जे आतापर्यंत तुम्ही दोन तीन वर्षापासून जे काही वापरत होत्या ते आत्ता ओपन झाले पहा, इतकं लेट, आणि ते बी लेट ओपन होऊन बी तेव्हा आणि फंक्शन ओपन होईना गेले,
कारण एक दोन वर्षाचं जर त्यांनी वापरले परंतु त्याचे जे आहे समजा हे
हं.
दिसणार गेले जसं हे पाहिजे आणि चालू आता आपण ओपन केलेले आहे.
चेक करण्याचं बी त्यांच्याकडे एक फ्रिक्वेन्सी रेकॉर्ड असते. त्याच्यामुळं जो फ्रिक्वेन्सी रेकॉर्ड आहे, नेटवर्क वापरले गावामध्ये सिम किती आहे आणि किती
हे ओपन केल्याच्या नंतर तेव्हा फिरतच राहिलं,
हां, यायला का येत नाही.
तेवढ्या वर्षामध्ये वापर केलेला आहे आणि केलेला नाही यांचाही रेकॉर्ड तपासला जात असतो.
फिरतच राहिलं, काही नेटवर्क नेटवर्क नाही.
त्याच्यामुळे जर अंबानीनं हा रेकॉर्ड जर तपासला गेला तर
तर तुमचं म्हणणं का
इथं जिओचं टावर आहे बी आहे.
खरोखरच इस्लापूरच गावाला इतका वर्षे जे सर्व्हिस भेटली नाही ती इस्लापूरच गावाला
टावर बी आहे, सर्वच आहे, हे का टावर बी आहे, पण एक दोनच काड्या दिसायला, छोट्या काड्या.
आता टावर जास्तीत जास्त एक किलोमीटर आहे माझ्या मोबाईलपासून.
देण्याचं कार्य अंबानी सरकार करू शकेल, अंबा अंबानी सरकार म्हणा, अंबानी साहेब करू शकेल.
हो ना, इथंच मागे आहे, इथंच एक किलोमीटर बी नाही, अर्धा किलोमीटर आहे. तेव्हा हे काय इथं इथं काड्या किती आहेत, दोनच काड्या.
परंतु हे व्हिडिओच्या माध्यमातून जनसेवा न्यूज रिपोर्टिंगच्या माध्यमातून हे चॅनल त्यांच्यापर्यंत जाणं हे महत्त्वाचा भाग आहे.
हे बा ही आता याची बातमी आम्ही ओपन केली. ओपन केल्याच्या नंतर आणि एवढा वेळ लागत जर असेल तर कस्टमर खरोखरच नाराज आहे तुम्ही म्हणाले, आहे की नाही?
आणि त्याच्यामुळे ज्या अडचणी आहेत आणि त्यांच्यामध्ये बी सुधारी करणं हा एक समोर चालून, कारण की जे
तर तुम्हाला म्हणणं काय की माझं म्हणणं काय की तुम्ही जर हे जे तुमचा व्हिडिओ आहे तर जर अंबानीपर्यंत जर गेला तर तो अंबानीने जर म्हटलं की बाबा तुम्ही जितक्या वेळ वापरत होत्या तेव्हापासून तुम्हाला फ्री आम्ही सर्व्हिस देतो आणि याच्यानंतर गलती करणार नाही, आम्ही सर्व्हिस चांगली देतो, तर हे का तुम्ही दुसऱ्या याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका असं जर म्हणल्यावर
जिओमधून जे एअरटेल म्हणा, आयडिया म्हणा किंवा इतर जे कंपनी आहेत त्यामध्ये कन्वर्ट होत आहेत लोक, कारण की नेटवर्क नसल्यामुळं तर त्यांना एकच माध्यम की ज्याच्यामध्ये फास्ट नेटवर्क आहे ते सिम चालवण्यामध्ये त्यांचा फायदा होऊ शकतो. परंतु इस्लापूरमध्ये नेटवर्क कमी आहे, परंतु इतर खेड्यामध्ये जिओचं
आता अहो दुसऱ्याला तुम्ही भरपूर शोधा, आम्ही दुसरीकडे जाणारच नाही ना.
हां
तुम्ही असा जर त्रास दिला,
नेटवर्कच्या समस्या
हां
नेटवर्क बरोबर दिलं नाही,
नाही असे लक्षात आलेले.
हो
अठ्ठावीस दिवसाचा महिना केला,
त्याच्यामुळं जिओ
हो
एकतीसचा महिना आहे,
कंपनीनं
हो
असं जर तुम्ही कष्ट कम कस्टमरसोबत हेळसांड केली तर आम्हाला या जिओ मोबाईलची होळी करायला लागेल एका दिवशी.
इस्लापूर गावामध्ये कशा प्रकारे जास्त नेटवर्क देऊन त्यांच्या जे समस्या आहेत जनतेच्या ते कशा
होळी करणार का तुम्ही
हो बिलकुल.
सोडवल्या जाईल याकडे
इस्लापूरमधून?
सांगायला बाई जिओचं मोबाईलमधून वापरू नका म्हणून सांगायला लागेल.
अक्षरशः लक्ष देणे हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जितक्या प्रमाणात जिओ सिम इथं टावर जे उभा टाकलं
बरोबर आहे, कारण विनाकारण तुमचा जो पैशाचं नुकसान व्हायला ना.
पैसा चालला ना.
होतं इस्लापूर गावामध्ये, जेव्हापासून ते टावर उभा टाकले तेव्हापासूनच या समस्या आहेत का हेही पडताळणी करणं रिलायन्स अंबानी यांना महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही अठ्ठावीस दिवस झाले की एकच दिवस तुम्ही थांबणार ना, अठ्ठावीस दिवस झाले की एकोणतीस तारखेला तुम्हाला पैसे पाहिजेतच, नाही गेले तर तुम्ही बंद करून टाकता आमचं चॅनल.
म्हणून आता आता आता
हां
आपण पाहता JansevaNews, लाईक करा,
ही तुम्ही वा नेट वापरणार गेलं काय नाही, तुमचा
हां.
सबस्क्राईब करा.
नेटचा बी वापर होईना गेला आहे की
बातमी
नाही
नाही,
आवडल्यास तर
नाही नाही.
काहीच होईना गेला आणि विनाकारण नेट वेस्ट चालला आहे की नाही, त्याच्यामुळं तुमची हे नुकसान होत आहे.
हे सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून जिओ सिम वापरण्याचं भलं होईल. धन्यवाद.
मग या नुकसानीचं कसं परतफेड पाहिजेत की कसं होईल तुम्हाला?
जय हिंद, जय भीम, वंदे मातरम.
नाही, तातडीनं चांगली सुविधा द्यावं एवढी आमची इच्छा आहे.
हां, आता हे झाले
आणि महिन्यातले तीन दिवस वाढून द्या.
आणि काही नुकसान भरपाई वगैरे मागायची काही आहे का?
आता आता तर आणि काय नाही, मग आणि असा त्रास दिला तर समोर होईल काहीतरी सगळे मिळून.
सर हे लोक येईल का तुम्हाला एकत्र जे जनासम
या येतील ना, ज्यावेळेस अन्याय झाल्याच्या नंतर लोक आपोआपच येतील ना.
येईल ना?
हां बिलकुल.
फक्त एवढंच अंबानीकडे तुमचा प्रश्न एवढाच आहे की तुम्हाला नेटवर्क चांगलं
नेटवर्क आणि अठ्ठावीस दिवसाचा दिवसाचा जे महिना आहे, एकच फेब्रुवारी महिना आहे बारा महिन्यातला अठ्ठावीस दिवसाचा, सगळे बाकीचे तीस आणि एकतीस दिवसाचे आहे.
हम्म हां हां इतक्या वेळानं म्हणजे दोन ते तीन मिनिटाच्या नंतर ही लिंक ओपन झालेली आहे. हे सत्य परिस्थिती आहे जे की आज आपल्या हे अडकलच म्हणजे असं अडकत अडकत चालू आहे कारभार.
ते बा आणि अडकलं.
हे म्हणजे वास्तविक परिस्थिती जी आहे अंबानीला समोर यासाठी आपण हां आता एवढ्या वेळानं म्हणजे एखादी दुसरं जर घेतो म्हटलं तर ते बी ओपन होत नाही आहे की नाही, होत नाही आहे की नाही?
नाही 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 वापरणार
मग ठीक आहे. जनसेवा न्यूजच्या माध्यमातून यांनी जी समस्या मांडलेली आहे याची समस्या आहे आणि सर्व जनतेची समस्या काय तुमची एकट्याची आहे की सर्व जनतेची?
नाही, सर्वांचीच आहे, बोंबाबोंब चालू आहे. आता लोक काय बोलून दाखवत नाहीत.
हां हां तेवढंच आहे फक्त. अशी समस्या
आणि लई नाही झालं लोक बोंबलतीलच ना.
नाही हो, लोक काला बोंबलं दुसऱ्या नेटवर्कमध्ये जाईल ना एअरटेल, म्हणजे या कंपनीचं मग नुकसानच होईल ना.
हो, दुसरं घेईल, दुसरं चॅनल बदलून घेतील, दुसरं सिम घेतील. होईल ना, होईल ना.
मग त्याच्यामुळे या कंपनीनं म्हणजे खातरदारी करावं आणि जेणेकरून जास्त नेटवर्क द्यावं, फ्रिक्वेन्सी.
हो. नेटवर्क जास्त द्यावा, तीन दिवस वाढवून द्यावा.
हां, एवढी इच्छा आहे तुमची.
आमची एवढं आहे प आता तुमचं लाखो रुपयाचं इन्कम झालं.
हा.
कस्टमरमुळं तुमची कंपनी आहे. कस्टमरनं तुमचं जिओचं कार्ड वापरलं, तुमचं हो नुकसानच होणार ना. तसं तुम्ही जर क जे वा वापरणारे जे कस्टमर आहेत त्यांना काही ना काही तीन दिवस वाढवून दिले पाहिजे. नेटवर्क भरपूर दिलं पाहिजे. आहेच काय दुसरं त्याच्यामध्ये? पैसे घ्या घ्याबद्दल म्हणा, मात्र नेटवर्क भरपूर द्या. तीन दिवस वाढवून द्या. अठ्ठावीस दिवसात सगळे महिने, बारा महिने अठ्ठावीस दिवसाचे करू नका. एक महिना अठ्ठावीसचा म्हणजे का सगळे महिने अठ्ठावीसचे का?
ठीक आहे. जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही अंबानीपर्यंत व्हिडिओ पाठवतो. आम्ही ट्विटरच्या भाषेमध्ये त्यांना ट्विट करून अंबानीपर्यंत हे व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी आम्ही पाठवतो जनसेवा न्यूजच्या माध्यमातून, जेणेकरून तुमच्या समस्येची दखल अंबानी परिवार घ्यावे असं बी मी या न्यूजच्या माध्यमातून त्यांना ट्विट करून फेसबुक किंवा ट्विटरमधून तुमची तक्रार सेंड करतो. सदरील तक्रार ज्या की टावर संदर्भात जे की घरामध्ये गेल्याच्या नंतर काही काड्या येतात आणि त्यानंतर आवाज येत नाही, नेट चालत नाही, व्यवस्थित फास्ट चालत नाही. ज्या प्रकारे एअरटेलचं नेटवर्क चलते आणि नेटचा वापर होतो त्याप्रमाणे जिओचंही नेटवर्क नसल्यामुळं लोकांमध्ये तक्रारीची भावना निर्माण झाली आहे, तक्रारी येत आहे. आणि जिओचे मोबाईल आहेत छोटे, जे की त्यांनाही समस्या निर्माण झाली, अशी आमच्याकडे मौखिक स्वरूपाची तक्रार जनतेनं दिली होती, जनतेनं सांगले होते. त्यामुळे सदरील आम्ही इस्लापूर जिओ इथे शॉपवर गेले असता तर त्यांना आम्ही विचारणा केल्या, कोण जो आहे या जिओ टावर संदर्भात त्यांचा त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा. परंतु त्यांनी न सांगितल्यामुळे किंवा किंवा जे आहे मेन असू द्या, अंबानी असू द्या, कोणी असू द्या, परंतु ज्या लोकांच्या तक्रारी अशा आल्या की आम्ही पैसे तर भरतो दीडशे रुपये वगैरे, परंतु आम्हाला ज्याप्रमाणे आम्हाला नेटवर्क पाहिजेत, ज्याप्रमाणे आमचा मोबाईल चला पाहिजे त्याप्रमाणे आमचा मोबाईल चालत नाही. आणि जेव्हा आम्ही मोबाईल बंद होतो तेव्हा कंपनीचे फोन येतात की रिचार्ज मारा. आम्ही रिचार्ज मारण्यासाठी तयार आहोत, परंतु नेटवर्क नसल्यामुळं किंवा जे फ्रिक्वेन्सी आहे, जे टावर संदर्भात जे फ्रिक्वेन्सी आहे ते बरोबर आहे किंवा नाही हे तपासणी एक रिलायन्स जिओ कंपनीला हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे खेडेगावात चांगल्या प्रकारे जिओचं नेटवर्क चालत असते असेही त्यांनी समस्याचं वर्गीकरण केलेले आहे. परंतु इस्लापूर गाव जे की तालुकास्तरीय स्तरीय गाव असल्यामुळे इथं नेटवर्कची काय समस्या निर्माण झाली हे खरोखरच पाहण्याचा भाग आहे. त्यामुळे रिलायन्स जिओ जी कंपनी आहे यांनी या संदर्भात काळजीपूर्वक पाहणी करा आणि ज्याप्रमाणे की जिथं समस्या निर्माण झाली त्या समस्याचा तोडगा काढण्यात यावे आणि जनतेला नाराज न करता किंवा जनतेच्या ज्या मोबाईलच्या ज्या समस्या निर्माण झाल्या टावर संदर्भात त्या समस्या कशा दूर होतील या बी बाबीकडे लक्ष देण्याची वस्तुस्थिती गरज आहे. आणि त्यामुळे जनतेनेही असा प्रश्न आमच्याकडे निर्माण केलेला होता की जे आम्ही रिचार्ज करत आहोत त्यांचे जर आम्हाला दोन एक दोन वर्षापासून समस्या आहे, त्यामुळे जेवढ्या वेळेस आम्ही रिचार्ज केलो तेवढाच आम्हाला जसा फायदा पाहिजेत जसा फाय फायदा व्हायला पाहिजेत होता तसा नाही झाला. त्याच्यामुळं आम्हाला पैसे जिओ कंपनीकडून रिटर्न होतेत का असेही त्यांनी आम्हाला मौखिक स्वरूपाची विचारणा केलेली होती. परंतु आम्ही अंबानीकडं आमच्या जनसेवा न्यूजच्या माध्यमातून तक्रार जाव जर झाले तर अंबानीचं इस्लापूर गावासाठी जे आणि जिओची सिम वापरत आहे यांना इस्लापूर गावासाठीही त्यांनी देऊ शकतेत. कारण एक दोन वर्षाचं जर त्यांनी वापरले परंतु त्याचे जे आहे समजा हे चेक करण्याचं बी त्यांच्याकडे एक फ्रिक्वेन्सी रेकॉर्ड असते. त्याच्यामुळं जो फ्रिक्वेन्सी रेकॉर्ड आहे नेटवर्क वापरले गावामध्ये सिम किती आहे आणि किती तेवढ्या वर्षामध्ये वापर केलेला आहे आणि केलेला नाही यांचाही रेकॉर्ड तपासला जात असतो. त्याच्यामुळे जर अंबानीनं हा रेकॉर्ड जर तपासला गेला तर खरोखरच इस्लापूरच गावाला जितका वर्षे जे सर्व्हिस भेटली नाही ती इस्लापूरच गावाला देण्याचं कार्य अंबानी सरकार हे करू शकेल, अंबा अंबानी सरकार म्हणून अंबानी साहेब करू शकेल. परंतु ही व्हिडिओच्या माध्यमातून जनसेवा न्यूज रिपोर्टिंगच्या माध्यमातून हे चॅनल त्यांच्यापर्यंत जाणं हे महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे ज्या अडचणी आहेत आणि त्यांच्यामध्ये बी सुधारी करणं हा एक समोर चालून, कारण की जे जिओमधून जे एअरटेल म्हणा, आयडिया म्हणा किंवा इतर जे कंपनी आहेत त्यामध्ये कन्वर्ट होत आहेत लोक, कारण की नेटवर्क नसल्यामुळं तर त्यांना एकच माध्यम की ज्याच्यामध्ये फास्ट नेटवर्क आहे ते सिम चालवण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु इस्लापूरमध्ये नेटवर्क कमी आहे, परंतु इतर खेड्यामध्ये जिओचं नेटवर्कच्या समस्या नाही असे लक्षात आलेले आहे. त्याच्यामुळं जिओ कंपनीनं इस्लापूर गावामध्ये कशा प्रकारे जास्त नेटवर्क देऊन त्यांच्या जे समस्या आहेत ग जनतेच्या ते कशा सोडवल्या जाईल याकडे अक्षरशः लक्ष देणे ही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जितक्या प्रमाणात जिओ सिम इथं टावर जे उभा टाकलं होतं इस्लापूर गावामध्ये, जेव्हापासून ते टावर उभा टाकले तेव्हापासूनच या समस्या आहेत का ही ही पडताळणी करणं रिलायन्स अंबानी यांना महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण पाहता JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास तर हे सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून जिओ सिम वापरण्याचं भलं होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, वंदे मातरम.